माझ सोलापूर न्यूज मध्ये सगळ्यांचं स्वागत माझा नाद करू नका ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्यांना मी गॅरेगरचे गाडे लावून दिले आहेत तुम्ही सुद्धा एखादा गॅरेग्याचा गाडा गेर लाव चाल त्याच्यामध्ये त्याच्यामुळं माझा नाद कुणी करू नये जी बार्शी मध्ये पवार साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये खऱ्या अर्थानं बार्शीच्या विकास कामाची माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं परंतु त्या सभेमध्ये रोहित पवार यांनी आमच्या बार्शीचा विकास समजून घ्यायला पाहिजे नव्हता की नेमकं गेल्या जवळपास तीस वर्षानंतर माननीय शिंदेसाहेब फडणवीस साहेब साहेब यांच्या साहे, माध्यमातून या बार्शी तालुक्याला जवळपास चार हजार कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला या ठिकाणी उपसा सिंचन योजना असेल शहराच्या पाण्या पाण्याचा विषय असेल शेतीच्या पाण्याचा विषय साठवण तलाव आहेत बंधारे आहेत रस्ते आहेत एम आय डी सी न एकदम गती पकडलेली आहे आता त्या ठिकाणी उद्योग लागलेले आहेत रोजगार त्या ठिकाणी मिळतोय येणाऱ्या एक सहा महिन्याच्या सहा महिने ते एक वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत होती या ठिकाणी आणि माझा मानस आहे की पाच वर्षामध्ये एक लाख एकर जमीन मी बागायत करतो या ठिकाणी फक्त बारामतीचाच विकास होणं म्हणजे संपूर्ण राज्याचा किंवा देशाचा विकास झाला असं न समजता ठीक आहे बारामतीच आपण करा परंतु इतर तालुक्यात दुष्काळी कुणी ठेवले हे जरा रोहित पवारांनी त्यांच्या थोड्या आजोबांना आजोबा ज्येष्ठ आहेत त्यांना जर विचारलं असतं तर बरं झालं असतं परंतु या ठिकाणी टीका करताना काही जमिनीचा विषय काढला काही व्यापाराचा विषय काढला माझ्या भावांच्या व्यवसायाचा विषय व्यवसाय करणं मराठी माणसानं काही गुन्हा नाही आज या ठिकाणी आम्ही आमच्या तालुक्यामध्ये किंवा या भागामध्ये व्यवसाय करत असताना प्रामाणिकपणाने व्यवसाय करतो कुणाच्याही एक रुपयाच्या लबाडीमध्ये आम्ही कधीच नाही कुठलाही चुकीचा व्यवसाय आम्ही या ठिकाणी केलेला नाही आज उद्योगधंदे न करता केवळ या ठिकाणी रोहित पवार तुमच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्टी वाढल्या त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या आणि तुमची लायकीच like काय कारण ka संपूर्ण महाराष्ट्राला लुटणारी तुम्ही आणि दुसऱ्याच्या नावानं ओरडता येतं आणि या ठिकाणी गुंडगिरी या बारशी शहरामध्ये तालुक्यामध्ये कुणाची होती आणि कुणी मोडीत काढली हे संपूर्ण बारशी करायला माहीत आहे आणि या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही काम करतो या ठिकाणी गुंडगिरी वगैरे आम्ही करण्याचा कुठला प्रश्नच उद्भवत नाही आणि कुठल्याही ठिकाणी गुंडगिरी आम्ही होऊन दिलेली नाही आणि ज्यांच्या सभेकरता आपण आलेला होता त्यांना जरी विचारलं की तुम्ही पण किती कॉन्ट्रॅक्टची कामं घेतली तर कुणाला काय पैसे मिळाले तरी जरा बरं झालं असतं आणि बहुतेक करून त्याच पैशात बहुतेक ती सभा पार पडली असेल ती खर्चाला पैसे झाले असतील आणि या ठिकाणी कुठलाही चुकीचा व्यवसाय वगैरे आम्ही करत नाही परंतु जे काही रोहित पवारनं त्याच्या परिवारांना आतापर्यंत चुकीचे महाराष्ट्रामध्ये धंदे केले आहेत सगळ्याला जग जाहीर आहे आणि किती तुम्ही पुण्यामध्ये जमिनी आणल्या कुठल्या बँकेला टोप्या घातल्या कसे तुमचे कारखाने उभे राहिले मगरपट्ट्यामध्ये काय तुम्ही दिवे लावले हे सगळं माहिती आहे आणि राजा राऊताला तर जास्त माहित आहे माझा नाद करू नका ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्यांना मी गॅरेगरचे गाडे लावून दिले आहेत तुम्ही सुद्धा एखादा गॅरेग्याचा गाडा लावचाल त्याच्या त्याच्यामध्ये हौगा असणार नाही त्याच्यामुळे माझा नाद कुणी करू नये माझं मी खंबीर आहे आणि असले दहा रोहित पवार जरी आले तरी तुझी माझी जमले आता रोहित पवार तुला मी आहे आणि तू आहे बघून घेऊ आपण पुढे माझा सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका